नमस्कार, मी नूतन. आज आपण बघणार आहोत वालपापडीच्या शेंगांची भाजी. चला बघूया कशी बनवायची. इथं मी या वालपापडीच्या शेंगा घेतलेत. आता या शेंगा मी मोडून स्वच्छ धुवून घेणार आहे. इथं मी या शेंगा मोडून स्वच्छ धुवून घेतलेत. हे बघा, इथं मी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, खोबरं घेतलं आहे ओलं, तेल घेतलं आहे, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घेतले, लाल तिखट घेतले, मीठ, मोहरी, धनाजिरा पूड. हळद घेतले. इथं मी गॅस गरम करत ठेवले. कढई गरम झाले, त्याच्यामध्ये 2 पळ्या तेल घातले. तेल चांगलं गरम होऊया. तेल आपलं चांगलं गरम झालंय, त्याच्यामध्ये कांदा घालू. कांदा मिनिटभर परतून घेऊया. आता त्याच्यामध्ये टोमॅटो घालूया. कांद्यासोबत टोमॅटो देखील घालूया. टोमॅटो पण मिनिटभर परतून घेऊया. आता कांदा टोमॅटो केलेत, मध्ये आपण हळद घालूया. लाल तिखट घालूया चवीनुसार. घालूया. धनाजिरा पूड घालूया.
इथं विसरून घेतले, थोडीशी मोहरी वरून घातले. आता तेलात चांगले करून घेऊया. आपले मसाले आता चांगले परतले गेलेत. मॅश झालेला आहे. ही शेंग घालून घेऊया. सकाळी घाईगडबड पटकन होणारी रेसिपी आहे. वाफे शेंगा मध्ये भाजी होते. इथं मी शेंगदाण्याचा कूट 2 चमचे घालत आहे. करून घेऊया. 2 मिनिटांसाठी वाफ येऊ देऊया भाजीला. मस्त वाफ आली. भाजी एक करून घेऊ. आणि याच्यामध्ये 2 चमचे पाणी घालणे. शक्यतो भाजीमध्ये पाणी घालण्याची काही गरज नाही आहे, वाफ येते ही भाजी, पण मी एकदम कोरडी होऊ नये म्हणून 2 चमचे पाणी घातले. पाणी घातल्यावर बघा भाजी आपली किती झाली आता. एकदम कोरडी होऊ नये म्हणून पाणी घातले, तुम्ही नाही घातला तरी चालेल.
त्यामध्ये आपण खोबऱ्याचा किस घालून घेऊया. खोबऱ्यामुळे भाजीला एक छान चव येते. हे बघा किती सुंदर झाली आपली भाजी. खोबरं घातल्यावर मिनिटभर भाजी झाकून ठेवूया. आता उघडून बघितल्यावर भाजी किती छान झाली बघा. आता आपली भाजी तयार झाली. ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया. मिक्स करूया. आता तयार आहे आपली भाजी. आता मी गॅस बंद करते. इथं मी डब्यात भाजी भरून घेते. झटपट डब्यासाठी ही भाजी आपली सकाळच्या घाईगडबडीत तयार झालेली आहे. आपला टिफिन तयार झालेला आहे. अशी माझ्या पद्धतीने एकदा भाजी करून बघा. माझी भाजी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपण लवकरच भेटूया नवीन रेसिपीसह.